यमी.
नमस्कार मंडळी, आपण आज जाणार आहोत करवंद डोंगरची काळी मैना बोलतात ते काढण्यासाठी. आणि तिथे वाघ पण भरपूर प्रमाणात असतात. तर तुम्हाला बघायला हे बघा वाघाचे फुटप्रिंट, किती मोठा पंजा असतो त्याचा.
वाघाची पावलं आहे ती वाघाची.
आणि आपण तिकडे पोचलेलो आहोत जंगलामध्ये. ही पायवाट आहे आणि आपल्यासोबत आहेत स्वरूप, मंथन, मुन्नाभाई, अर्णव, गोट्या. आणि आपण करवंद किती काढली, अशा प्रकारे काढली. आणि तिकडची धमाल मजा मस्ती तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तू पुढे पुढे नको जाऊ अर्णव.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
धर. हम्म. अरे काट्या.
आ
ना सगळीकडे तुला
कोणाला घेऊन जायला? हा, मला घेऊन जायला.
कोण आग घालता काय?
खूप भेटले मला, खूप भेटले खूप. हम्म तू का देईल घरी गेला.
ह्या काय तर कच्चा असा रे. खा.
इतनी छोटी
हा इतनी छोटी खा तू.
बस देईल ती तुका पण हेका पण तुका पण देईल घरी गेलो. नाही रे, हेका पण देणार घरी गेलो.
मालवणी शिक तू.
बस चाकरा चाकरा खाऊन बघ धर.
कशी
पाखरा म्हणजे
चाकरा चाकरा
काय नाव?
खाऊन बघ मरे करणार.
वाह, इसको बोलते चिक्कू करान, लिंबू करान ना. लिंबूच्या साईजीच असतं म्हणून एका लिंबू करणं बोलतात.
खाऊन बघ.
हम्म
अरे
आंबट रे.
आंबट काय चाकरा कशी धर रे म्हणतो.
औ
हवे बा इकडे बघ.
अरे खाऊन बघ हे वेगळे.
काय
हम्म
हम्म.
हे अरे
धर रे मग.
हा.
हे काढते ना.
हम्म, पण गोड आहे.
झाला.
ही बारकी बरी गोड आहेत रे. हा खा ते. दाखव इकडे कसं आहे. Wow yummy.
काय चांगला आहे.
हे खा, हे चांगलं आहे, गोड आहे.
नाही रे, मी काय खाऊ काही
हे घे, व्हिडिओ काढतोय ना.
गुरु गोडच खाया.
हे बघा असे कोपच्या कोपच्यामध्ये तुमका करवंद दिसतली बघा. पण ह्या कच्चा असा सोडून देऊया का, चार पाच दिवसांनी पिकतला.
काय रे, काय रे, याने पिकलेली घेतला.
काय रे पिकलेला खातोय?
कशी
कच्ची खाऊ गई. आणि एक जाणकार व्यक्तिमत्व आपले गंगाराम साहेब आलेले आपल्याबरोबर जंगलामध्ये, त्यांना झाडाबरोबर भरपूर काही माहिती आहे.
त्यांनी ऑटोबायोग्राफी केली आहे झाडांमध्ये.
हे बघा दिसतायत का तुम्हाला? हे बघा, पण ते संपूर्ण आपण काढू नाही शकत कारण आतमध्ये आहेत आणि हे काट्याचं झाड आहे.
त्यांना एक करोड झाडांबद्दल. ही बघ रे, ए तिथे बघ, एक दोन तीन चार.
अरे खूप असं दिसर.
अरे पिशवी फाटली.
पुढे जाऊया चल.
टाकली आहे.
हे बघा आपली पिशवी अर्धी भरलेली आहे.
चल रे पुढे जाऊया.
हे बघा कच्ची पण आहेत आपल्याजवळ, कच्ची घ्यायची, त्याच्यापासून लोणचं बनवलं जातं. पिशवी आण ना. अरे सगळी खाली भुतू जात.
ती बघ आली.
काय रे,
अरे
ती पण आहे. ती आता खराब होती.
ते नको काढू, इकडे इकडे.
ते जर पिशवी धर.
पण आलेलो घनदाट जंगलामध्ये. काय आलं हे अर्णव, तू इकडे ये, लांब ये लांब.
खराब नाही रे झाली.
चला तर आपली करवंदा काढून झालेली आहेत.
जाऊया.
दाखव दाखव इकडे दाखव व्हिडिओला करवंद. चला काली मैना काढून झाली, आता जाऊया आपण
म्हणला व्हिडिओ, चला घरी जाऊया.
ते.
घरी जाऊया. चला.